तो काय चालते हा कॉन्ट्रोवर्सी जवळ काय संगीता मला आताच ती बातमी समजली त्या अत्यंत ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत पुण्यामधल्या आमच्या त्यांची काय नाराजी आहे मी आजच आता तपासणार आहे त्यांच्याशी पाहिजे तो संवाद साधणार आहे हा झालंय आता ते परत मी त्यांच्याशी बोलणार आहे तर छगन भुजबळ यांनी आज मंत्रिपदाची शपथ घेतली काय सांगा ठी अत्यंत सिनियर असं व्यक्तिमत्व आहे राजकारणामधलं त्यांना शेवटीचा निर्णय आणि तो अजितदादा पक्षाचा निर्णय राष्ट्रवादी पक्ष त्यांचा तो त्यांचा निर्णय घ्यायचा अधिकार आहे आता खरं म्हणजे एक अभिमान महाराष्ट्राला असला पाहिजे कि आपलं एक व्यक्तिमत्व इथला भूमिपुत्र जो सर तुर तुर आ, सुपुत्रा जो देशाचा सरन्यायाधीश होतो ते कौतुक असलं पाहिजे आणि त्या पलीकडे जाऊन प्रोटोकोल म्हणून सुद्धा चीफ सेक्रेटरी तिथे हजर असल्या पाहिजे होत्या ही वस्तुस्थिती आहे म्हणजे आम्हाला सुद्धा वाईट वाटलं का आपल्या एका सुपुत्राला एवढा सन्मान मिळालेला आहे त्याचे आनंदात खरं म्हणजे प्रोटोकोल म्हणून तर कायमच गेलं पाहिजे पण ज्यावेळेस प्रथम ते प्रथम येत आहेत तेव्हा असं चौथ्या पाचव्या वेळेस येतात असं प्रथम येत आहेत स्वागताकरता महाराष्ट्र सज्ज झालेला आहे महाराष्ट्रामध्ये आनंद व्यक्त होतो आहे पण महाराष्ट्र सरकार एवढं उदासीन का हे मात्र समजत नाही अमित शहा यांचा सहित तारखेला नांदेडला सुमारे दूर आहे मात्र त्यांच्या सुरक्षित काँग्रेसचे आमदार कोणी मला नाही असं वाटत काँग्रेसच्या आमदारांची संख्या तुम्हाला माहिती आता काय आहे इथे आमदार कोणी मला वाटत नाही माझे आमदार कोणी पक्ष सोडेल असं माझं काही मत नाही चंद्रशेखर बावनकुळे यांनी यात्रा काढली जात आहे यात्रा <laughs> यात्रा यात्रा ही राजकीय आहे म्हणजे यांची जी तिरंगा यात्रा एक गोष्ट चांगली की तिरंगा हा शब्द त्यांनी मान्य केला कारण आर एस एस न तिरंगा मान्यच नव्हता त्यांना अनेक वर्ष त्यांनी त्यांच्या ऑफिसवर सुद्धा तिरंगा लावलेला नव्हता आता तिरंगा मान्य केला ही एक चांगली गोष्ट सोडता कोणता आनंद व्यक्त करून राहिले ते शस्त्रसंधी झाली आपली युद्धबंदी झाली तर काय आनंद मला समजत नाही की ही यात्रा चालली कशा करता आता खरं म्हणजे आम्ही जे काढतोय आमचं आम्ही कायमच या देशाच्या सार्वभौमताकरता देशाची राज्यघटना जपावी म्हणून काम करणारा काँग्रेस पक्ष आहे आणि म्हणून जे हिंद आम्ही म्हणतो देशातले सगळे बरोबर घेऊन देशाला ताकद देण्याचं काम त्यामधून आम्ही करत आहोत नाही चर्चा काय करणार हे बिहार कदम आमचे अत्यंत ज्येष्ठ असं व्यक्तिमत्व अध्यक्ष म्हणून सुद्धा नांदेडचं काम त्यांनी नांदेड जिल्हा सांभाळलेलं आहे आणि हे पक्षाच्या पलीकडे जाऊन राजकारणाच्या पलीकडे जाऊन भेटी गाठी तर करू शकतं कुणी कोणाच्या ते काही व्यक्तिगत हे नसतं याच्यामध्ये राजकारण राजकारण वेगळं आणि व्यक्तिगत संबंध वेगळे मला वाटतं व्यक्तिगत संबंधमधून गेले देशात जाऊन त्यांची आता जे काही समिती केली त्या समितीचं त्याच्या असं टाकावायचं म्हणतात नाही आता असं आहे की त्यामध्ये अखिल भारतीय काँग्रेस कमिटीनं काही धोरण घेतलेलं आहे काही लोक जात आहेत भारताची बाजू मांडण्याचं काम त्यामध्ये करायचं आहे जी काही वस्तुस्थिती आहे ते त्या निमित्तानं चर्चा होईल आणि देश म्हणून ज्यावेळेस विषय येईल धोरणाचा असेल असेल संरक्षणाच्या बाबतीतला त्यावेळेस काँग्रेस कायम कोण जे असेल सरकार कोणतं त्या सरकारच्या पाठीशी राहते अपेक्षा एवढी असते का सरकारनं चांगलं काम करावं आणि या देशाचा अभिमान वाढवावा ही अपेक्षा त्यामध्ये असते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच लढा महाविकास आघाडी लढणार का स्वतंत्र आम्ही आता एकत्र बसू आम्ही चर्चा त्यामध्ये करून आम्ही पुढे जाऊ जे जे योग्य पद्धतीनं होऊ शकतो ती प्रत्येक गोष्ट आम्ही करू काँग्रेस यामध्ये सगळ्यांना बरोबर घेण्याचा समविचारी सर्वांना बरोबर घेण्याचा भारतीय जनता पक्ष किंवा महायुतीच्या विरोधामध्ये ताकद उभ्या करण्याकरता बरोबर घेण्याची पद्धत आमची आहेच आहे त्या पत्तीनं विळतो बीडचे पालकमंत्री आदित पवार आहेत आदित्या पर महाराणी कायद्यात नाही बीडच्या बाबतीत खूपच काळजीच्या गोष्टी वाटतायेत सातत्यानं काही घटना तर दुर्दैवी घडलेल्या आहेत अत्यंत दुर्दैवी म्हणजे महाराष्ट्राला ज्याची लाज वाटावी अशा घटना दुर्दैवाने घडतायेत आणि ती परंप ते अजूनही चालू आहे आणि मग म्हणून आता पालकमंत्र्यांना कदाचित वेळ आहे की नाही ते पाहण्याकरिता हा प्रश्न निर्माण झाला सरकार काय करतं हा मोठा प्रश्न आहे काळजीच्या गोष्टी आहे की आणि बीडचा संसर्ग हा ना इतर जिल्ह्यात जाऊ अशी काळजी कारण ज्या पद्धतीचं राजकारण आता सध्या सुरू आहे त्यामुळे असा संसर्ग जर वाढत गेला तर या राज्याचं होणार काय देशाचं होणार काय ही काळजी वाटून जाते एकीकडे अजित पवार म्हणतात की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गुन्हा प्रवेश नाही पण नाटक मध्ये प्रवेश दिला जातो कालच एका प्रवेश दिला नाही आता त्याचं विश्लेषण तुम्ही केलं पाहिजे मीडिया याच्याकरताच असतो तर जे सत्य ते बाहेर आणण्याकरता जे सत्य असेल ते बाहेर आणा तुम्ही